नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांसमेत शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाला अखेर यश आले आहे. राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी गेल्या दोन वर्षात केलेल्या सातत्यपूर्ण मागणीचे आणि आंदोलनाचे हे यश आहे. याबाबत सत्ताधाऱ्यांनी श्रेय घेऊ नये असे आवाहन तुपकर यांनी केले आहे. याबाबत तुपकर म्हणाले की ही रक्कम अदा करण्यास पीक विमा कंपनीने दीड वर्षे विलंब केला आहे. अतिविलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांना व्याजाची रक्कम अदा करणे आवश्यक आहे. या विलंबांना सरकार कारणीभूत आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी आधी बारा टक्के व्याजासह पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळवून द्या व मगच श्रेय घ्या असे थेट आवाहन त्यांनी केले आहे. प्रलंबित पीक विमा अनुदान, कर्जमुक्ती आणि सोयाबीन कापसाच्या भावासाठी तुपकर यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्ह्यातील राज्यात ठिकठिकाणी विविध आंदोलने झाली. आठवड्याभरापूर्वी देखील मुंबईत तुपकरांचे आणि शेतकऱ्यांचे अरबी समुद्रात सातबारा बुडवण्याचे आंदोलन गाजले होते. दरम्यान या पार्श्वभूमीवर आता शासनाने विमा कंपन्यांना देय असलेल्या प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून दोन हजार आठशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर थेट जमा होणार आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. या अंतर्गत खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये, तसेच खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस चोवीससाठी त्रेसष्ट कोटी चौदा लाख रुपये आणि खरीप दोन हजार चोवीससाठी दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रकमेचा लाभ राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांचाही यात समावेश आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.